नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे रिसवड कराड या ठिकाणी एक भव्य दिव्य असं एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे. रोख रक्कम एकाहत्तर हजाराचं हे मैदान संपन्न होणार असून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे या रिसवड मैदानामध्ये एक ते वीस गटामध्ये कोणकोणते नंदी पळताना पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्या लाडक्या बकासूर आजच्या मैदानात पळणार का किंवा आगामी नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे यांची संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर बघूया मित्रांनो. गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक सात मध्ये पक्ष आणि लक्षाची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक नऊ मध्ये शंकरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक सात मध्ये पक्ष आणि रावणची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक आठ मध्ये चित्तरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. गट क्रमांक चार मध्ये तास क्रमांक दोन मध्ये साईची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक पाच मध्ये एक साईच्या नावानं चिट्टी आहे, संतोष तोडकर यांच्या नावानं चिट्टी आहे मित्रांनो. गट क्रमांक चार मध्ये तास क्रमांक आठ मध्ये आपल्याला पिस्टन पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, छोटा पिस्टन. त्याचबरोबर गट क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक एक मध्ये किरण आप्पा यांचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक दोन मध्ये पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सात मध्ये तास क्रमांक एक मध्ये वादळ पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याच त्याचबरोबर गट क्रमांक सात मध्ये तास क्रमांक चार चार मध्ये ओगलेवाडीकरांचा तेजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या रिसवड मैदानामध्ये. गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक चार मध्ये रायबान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक नऊ मध्ये तास क्रमांक एक मध्ये कारगिल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक नऊ मध्ये. गट क्रमांक नऊ मध्ये तास क्रमांक चार मध्ये गुरु गुरु आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक तीन मध्ये पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक पाच मध्ये सर्किट आणि हिराशेट हा जोड आपल्याला या आदतच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक सहा मध्ये मेजर पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक नऊ मध्ये पिकअप पिकअप आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अकरा मध्ये तास क्रमांक एक मध्ये आमदार आणि झलकची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक अकरा मध्ये तास क्रमांक सात मध्ये खडकवासलाकरांची बुलेट पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या रिसवड मैदानामध्ये. गट क्रमांक अकरा मध्ये तास क्रमांक आठ मध्ये लक्षा पन्नास पन्नास हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक तेरा मध्ये तास क्रमांक सात मध्ये रायबांची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला.
गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सातमध्ये दर्जा नऊशे सोळा आणि बब्या ही जोड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सतरामध्ये तास गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये तात्या नावाचा नंदी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारमध्ये इंद्रा पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमध्ये सोन्या सत्तावीस सत्तावीस हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहामध्ये करंट करंट आपल्याला रिसवड मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये गरुडा अकरा पंचावन्न पळताना पाहायला मिळणार आहे या रिसवड मैदानामध्ये. गट क्रमांक सोळामध्ये गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये माणिक आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठमध्ये तांडव तांड नाशिकचा तांडव आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये सुलतानची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत एक ते अठरापर्यंतचे गट क्रमांक, कोणकोणते नंदी कोणकोणत्या गटातून कोणकोणत्या तासातून पळताना पाहायला मिळणार होते. तर आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बकासूरचा. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूर येत असतो तेव्हा तेव्हा नक्कीच बकासूरच्या नावानं दोन ते तीन चिठ्ठ्या शंभर टक्के पडत असतात. पण या रिसवड मैदानामध्ये आपल्या लाडक्या बकासूरची एकही चिठ्ठी नसल्यामुळे आपला लाडका बकासूर आज या मैदानापासून मुकणार आहे. आज आपला लाडका बकासूर या मैदानात शंभर टक्के पळणार नाही मित्रांनो. कारण पण तसंच आहे की आगामी अठरा तारखेला एक भव्य दिव्य असं उर्मिलाताई यांच्या मार्गदर्शनाखाली एक मैदान येत आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला अठरा तारखेलाच आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल. त्यामुळं आज आपला बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही मित्रांनो, कारण की एकवीस तारखेला येत्या भव्य दिव्य असं बेंदूर सणाचा बैलपोळा निमित्त भव्य दिव्य असं बकासूरची मिरवणूक असल्यामुळे बकासूर अठरा नंतर आरामावरच असणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.